मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी शेख वसीम बीड ते मुंबई पायी प्रवास सुरू केला असून मुस्लिम समाज आरक्षणापासून वंचित राहू नये व मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी शेख वसीम यांनी केली आहे. याकरता पायी प्रवासाला निघाले असून यावेळी येवल्यात आले असता त्यांनी मुस्लिम आरक्षणाबाबत प्रतिक्रिया दिली आहे.
मी शेख वसीम शेख सलीम, सच्चर समिती आणि माजी न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा आयोग आणि महमूदुर रहमान अभ्यास गटा आधारे जे केंद्राजी आणि राज्य शासनाला जे अहवाल दिलेला आहे समितीने की मुस्लिम समाज मागास आहे शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये, त्या मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी ह्या समितीची शिफारिश केंद्र आणि राज्य शासनाने लवकरात लवकर अंमलात आणावी. ह्या मागणीकरिता मी बीडहून मुंबई मंत्रालयापर्यंत जात आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटणार आहे आणि त्यांच्याशी ही चर्चा करणार आहे की तुम्ही लवकरात लवकर आमच्या समाजाला न्याय द्यावा.
येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, chairman Appasaheb Khairnar, vice chairman PK काळे, प्रभारी मॅनेजर AR Tamboli व सर्व संचालक मंडळ.